सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तुम्ही रोखली, हे नाकारून तुम्हाला नाही चालणार. तुम्ही काही म्हणले तरी पण तुम्हाला मराठा आणि कुणबी एकाचे त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीत तुम्हाला हे नाकारून नाही चालणार. हैदराबादचं गॅजेट तुम्हाला आज बारा महिने झाले सापडत नाही, उद्या एकोणतीस तारखेला बारा महिने होते. दे फडणवीस साहेब तुम्हाला हे नाकारून कसं चालणार आहे? ठीक आहे, तुम्ही आता जी शब्द वापरलाय त्याच्याबद्दल आम्ही सुद्धा तुम्हाला विनंतीनंच बोलायला लागलो की तुम्ही ज्या एक लाखापेक्षा जास्त अंदाजे केसेस पोरांवरती केल्यात खोट्या, काही कारणं नसताना. काल परवा माझ्यावर तीन केल्या. कालचीच उदाहरण एक सांगतो तुम्हाला गेवरायचं. मी काहीच न करताना एका मेडिकलच्या उद्घाटनाला गेलो, ती गुन्हा दाखल केलेला माझ्यावर. आणि मुंबईला जात ठेवू नका. मी आणि माझ्या समाजाला मला राजकारणात नाही यायचं, तुम्हाला पुन्हा सांगतो. पण मी जर त्याच्यात आलो तर मी शिटं निवडून नाही येऊन देणार तुम्हाला, मी हे ठासून सांगतो. कारण मला माझ्या समाजाच्या लेकराचा अन्याय नाही सहन होत. माझ्या समाजाचे लेकरं आत्ता पुण्यात कृषी भरतीबाबत आंदोलन करतायत. एम पी एस सी आणि कृषीचे दोन्ही पेपर तुम्ही पंचवीसला एकत्र घेतलेत, झालं वाटलं त्या लेकरांचं. कशा परीक्षा द्यायच्या त्यांनी? तुम्हाला वेगळं करता येत नाही. तुम्ही मागच्या वेळेस आमचे ग्राउंड होते, ॲडमिशन होते, त्या टायमाला लाडकी बहीण आणली, आमचा लाडक्या बहिणीला विरोध नाही. त्या टायमाला सगळं सर्वर हँग झालं, ते ते सगळं नेट गेलं, झालं ना आमच्या पोराचं वाटलं नाही, प्रमाणपत्र निघाले. तुम्ही कमून जाणून घेत नाहीत आम्हाला. तुम्ही का छगन भुजबळ ऐकून घेताय नुसतं? असं सरकार असतं का? एकाची बाजी ऐकून घ्यायची फक्त, ओबीसीची, मराठ्यांची ऐकून नाही घ्यायची. हे तुम्ही काय करायला लागलात? तुम्हाला ही पश्चातापाची वेळ आयुष्यात येणार नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब, मुद्दाम जास्तीचा बोलायला लागलोय मी. रप लोक बटणं चालणारे लोक विचार नाही करणार. लोक तिथं मतदान कोण कोणाला करतं माहित नाही, आणि सगळे लोक असं सांगणार आहेत आता, हा मी केलं रावसाहेब पण त्यांनी केलं नसं. हा, लोकांनी पुढची तयारी केली आता, तुमच्याही पुढची चार पावलं. माझी तुम्हाला शेवटची विनंती आहे, तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं पुढचा पश्चाताप जर टाळायचा असला, मी आणखीन प्रामाणिक सांगतो आणि आंतरवालीच्या या पवित्र मंडपातून सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या मराठा समाजात सुद्धा जायचं नाही. आमचा उद्देश आहे राज्यातल्या मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळवून देणे, पहिली मागणी माझी ती आहे. नंतर सगळ्या सोयऱ्यांची, त्याच्यानंतर हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटची.
पूर्ण सरसकट केसेस मागं घ्यायचं तुमचं आणि आमचं ठरलेलं आहे. कारण ते पोर आमचे नाही आहेत. आमच्या पोरांवरती विनाकारण आरोप गेले लावले गेले. ज्या सात आठ नऊ मागण्या आहेत आपल्या, त्या तुम्ही आमच्या पूर्ण द्या. मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. फडणवीस साहेब, तुम्हाला मी विनंती करून सांगतोय, तुम्ही हे आमचे प्रश्न निकाली काढा. त्या छगन भुजबळचं ऐकून माझ्या मराठ्यांच्या पोरांवरती, गोरगरिबांवरती, शेतकऱ्यांवरती तुम्ही अन्याय करू नका. तुम्हाला जर मी राजकारणात उतरलो तर तुम्हाला जे आयुष्यात तुम्ही गणित मानलंय ना, तुम्हाला असं वाटेल एक साध्या पोरानं आपलं सगळं गणित बिघडून टाकलं. पण त्यावेळेस तुमच्या हातातून वेळ गेलेली असणार आहे. तुम्ही छगन भुजबळचं इतकं ऐकून आमचं वाटोळं करू नका. कारण सांगतो, विदर्भ हा सगळा ओबीसी आरक्षणात गेलेला आहे, खानदेश पूर्ण गेलेला आहे, पासष्ट टक्के ते सत्तर टक्क्यापर्यंत पश्चिम महाराष्ट्र गेलेला आहे, कोकणचा अर्धा भाग ह्यो आरक्षणात गेलेला आहे, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे फक्त राहिलेले, त्याच्यात बी आता नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे खूप लांबपर्यंत आता हे ओबीसी आरक्षणात मराठी गेलेले. उगाच थोडं राहिलंय हो, त्या थोड्यासाठी ओबीसीला धक्का लागतो, ओबीसीला धक्का लागतो, ओबीसीला धक्का लागतो, कुठं ओबीसीला धक्का लागतो? हे थोड्या विषयासाठी हा विषय लांबू नका, ही साधा विषय. कारण सगळेच ओबीसी आरक्षणात मराठे पूर्वीपासून आहेत. कुणबी आणि मराठा एकच आहे. फडणवीस साहेब, आणखीन एक माझा शेवटचा प्रश्न आहे, किती जाती घातल्यात? एकशे ऐंशीच्या आसपास किंवा जास्त कमी असतील. ओबीसी यादीत त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आहे. बाकी ज्यांची एक एकच जात होती आधी, जरा चाळा मागचा इतिहास. तुम्हाला जर मराठे जवळ करायचे असले आणि तुम्हाला मराठे पुन्हा डोक्यावर घेऊन नाचणार आहेत हे जर तुम्हाला बघायचं असलं, साडेतीनशे चारशे साडेचारशे जाती या झाल्या कशा? पोट जाती आणि उपजाती म्हणून. मग मराठ्यांची पोट जात उपजात कुणबी होत नाही का? कुणब्याचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एक नाही का? जर बाकीच्या जातीचे या माळ्याचे आणि या माळ्याचे जर सारखे जा व्यवसाय तर मराठ्याचे होत नाहीत का? या बागवानाचे या बागवानाचे, या वाणी समाजाचे या दुसऱ्या वाणी समाजाचे, या सोनार समाजाचे त्या सोनार समाजाचे जर व्यवसाय सारखे होते तर मराठ्याचा कसं काय होत नाही? हे तुम्ही जे तुम्ही जे गैरसमज.